दोन हजार नऊ मध्ये पराभव झाला. तिथपासून पुन्हा गुलाल उधळायला संजय देशमुखांना दोन हजार चोवीसचीच वाट पाहावी लागली. गेल्या पंधरा वर्षांपासून राजकीय अस्तित्वासाठी अक्षरशः त्यांची धडपड सुरू होती. पहिल्याच फटक्यात मंत्री झालेल्या नेत्याच्या वाट्याचा वनवास मात्र काही केल्यास संपत नव्हता. अखेरीस घरवापसी झाली आणि देशमुखांनी गुलाल उधळला. ज्या पक्षातून सुरुवात केली तिथंच येऊन त्यांना यशाची किरणं दिसली. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत संजय देशमुख यांनी मशाल चिन्हावरती मिळवलेला विजय हा त्यांच्यासाठी आणि सोबतीला उद्धव ठाकरे यांच्यासाठीही खास आहे. तर पाहुयात ओळख नव्या खासदारांची या letsupp मराठीच्या विशेष सिरीजमध्ये संजय देशमुख यांच्या खास विजयाची गोष्ट. संजय देशमुख हे मूळचे शिवसैनिकच. एकोणीसशे शहाण्णव मध्ये ते शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये जिल्हा प्रमुख झाले. त्यांचा राजकीय वाटचालीतील चढता क्रम हा सुरूच राहिला. एकोणीसशे नव्याण्णव साली देशमुखांनी धाडस करून विधानसभा निवडणुकीत बंडखोरी केली आणि त्यांना त्याचं फळही मिळालं. चौरंगी लढतीत देशमुखांनी राष्ट्रवादीच्या ख्वाजा बेग यांचा अवघ्या एकशे सव्वीस मतांनी पराभव केला. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये अपक्षांच्या पाठिंब्यावर असलेल्या सरकारमध्ये देशमुखांना पुढची लॉटरी लागली. विलासराव देशमुखांच्या मंत्रिमंडळात देशमुख हे मंत्री झाले. तीन वर्षांपर्यंत एक तालुका प्रमुख असलेला नेता थेट यावेळेस मंत्री झाला होता. दोन हजार चार मध्येही देशमुख यांनी अपक्ष राहूनच विजय मिळवला. दोन हजार नऊ मध्ये मात्र मतदारसंघांच्या पुनर्रचनेत देशमुखांचं राजकारणच संकटात आलं. दारव्हा आणि दिग्रस हे दोन वेगवेगळे मतदारसंघ त्यावेळेस एकत्र आले. त्यांनी काँग्रेसच्या तिकिटावर दिग्रसमधून निवडणूक लढवली, मात्र शिवसेनेच्या संजय राठोड यांच्याकडून त्यांना पराभव पत्करावा लागला. दोन हजार चौदा मधील सर्वपक्षीय साठमारीपासून देशमुख हे काहीसे लांबच राहिले. काँग्रेसनं देवानंद पवार यांना त्यावेळेस तिकीट दिलं, मात्र नवखे उमेदवार, बाहेरचे उमेदवार असाच त्यावेळेस प्रचार झाला आणि त्यांना अवघ्या अठरा हजार मतांवरतीच समाधान मानावं लागलं. शिवाय अनामत रक्कम सुद्धा वाचवता आली नाही. दोन हजार एकोणीस मध्ये संजय देशमुखांनी भाजपमध्ये प्रवेश केला, पण युतीमध्ये पुन्हा संजय राठोड यांनाच उमेदवारी मिळाली. देशमुखांनी त्यावेळेस पुन्हा एक वेळेस बंडखोरी केली आणि अपक्ष म्हणून अर्ज भरून तब्बल पंच्याहत्तर हजार मतं मिळवली. तेव्हा सलग तिसऱ्यांदा त्यांचा गुलाल हुकला. मात्र दिग्रसमधील नगरपालिका, पंचायत समिती, बाजार समिती, खरेदी विक्री संघ अशा ठिकाणी देशमुख आपली ताकद बाळगून होते. त्यांच्या याच ताकदीला संजय राठोड आणि माजी खासदार भावना गवळी यांच्या बंडानंतर ठाकरेंची साथ मिळाली. संजय देशमुख यांनी सुद्धा संधी ओळखून थेट मातोश्री बंगला गाठला आणि आपल्या हातात मशाल घेतली. यवतमाळ वाशिममध्ये मागच्या पाच टर्मपासून भावना गवळी या खासदार होत्या. त्या एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेल्यानं तिथं ठाकरे सुद्धा नव्या चेहऱ्याच्या शोधात होते आणि संजय देशमुख यांच्यापर्यंतच ठाकरेंचा हा शोध येऊन थांबला. दीड वर्षांपासून देशमुख हे कामाला लागले होते. मतदारसंघातील गावं, वाड्या वस्त्या पिंजून काढत होते, कार्यकर्त्यांची मोट बांधत होते. त्यांच्या याच धडाडीमुळे महायुतीने आपला उमेदवार बदलण्याचीही रिस्क घेतली आणि राजश्री पाटील यांना उमेदवारी दिली. तेव्हा संजय देशमुखांनी चौऱ्याण्णव हजार मतांनी या मतदारसंघातून बाजी मारली. संजय राठोड आणि भावना गवळी या दोघांनाही देशमुखांनी हिसका दाखवला.
आणि हा मतदारसंघ ठाकरेंचाच असल्याचं देशमुखांनी सिद्ध करून दाखवलं. आता देशमुख यांची पुढची कसोटी ही विधानसभा निवडणुकीसाठी असणार आहे. तर मंडळी, यांसारख्याच ताज्या राजकीय घडामोडी या सविस्तर विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.